नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. मी आहे माझ्या शेतामध्ये. आज या ठिकाणी मी एक हवामानाचा अंदाज देखील देणार आहे, पण सर्व सुरुवातीला ह्या कोथिंबीर बद्दल, धन्याबद्दल सांगू इच्छितो. हे याच्यामध्ये धने कशामुळे टाकलेत हरभऱ्यामध्ये? याच्यात जर हरभऱ्यामध्ये जर धने टाकले तर काय होतं की त्याला फुलं लागत येतात, फुलं लागल्याच्या नंतर मधमाशा येतात, मधमाशा आल्यामुळे परागीकरण होतं आणि परागीकरण झाल्यामुळे हरभऱ्याचं आवरेज वाढतं. म्हणून हे केलेलं आहे. हे पाहू शकता प्लॉट. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. पंधरा डिसेंबर पासून तर तीस डिसेंबर पर्यंत राज्यात कसली प्रकारचा पाऊस येणार नाही, फक्त थंडीची लाट राहणार आहे, थंडी वाढतच जाणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे तीव्र थंडीची लाट येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे देशात देखील तीव्र थंडी ह्या तीस डिसेंबर पर्यंत असणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ, त्याच्यामध्ये निफाड, पुणे, परभणी ह्या ह्या पट्ट्याचा पारा काही ठिकाणी सात अंश, कुठं आठ अंश, कुठं नऊ अंशावर जाणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. यावर्षी जानेवारीमध्ये देखील थंडीची खूप चावल राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे ज्यांच्याकडे हरभरा असेल तर तुम्ही फवारण्या करू शकता. त्याच्यानंतर गव्हाला देखील फवारण्या करू शकता. एक बुरशीनाशक, कीटकनाशक फवारणी करायची, हरभऱ्याला फवारणी करू शकता. डाळिंब शेतकऱ्यांनी काय करायचं, ह्या थंडीचा अंदाज घेऊन काय फवारण्याचे नियोजन लावायचं. द्राक्ष शेतकऱ्या बागायतदारांना थंडी खूप राहणार आहे म्हणून त्याचं देखील नियोजन लावायचं. म्हणजे सांगायचं झालं तीव्र थंडी असल्यामुळं नेमकं तुमच्या द्राक्षावर, डाळिंबा कोणतं कीड रोग येऊ शकतं त्याबद्दल तुम्ही तुमचं ते तयारी करू शकता. पण राज्यात मात्र कसला तीस डिसेंबर पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, फक्त मात्र थंडी खूप राहणार आहे. उत्तरेकडून वारं येणार आहे. उत्तरेकडून वारं आलं आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, उत्तरेकडून वारं आलं आणि आपल्या कानाच्या बाळ्या थंड पडल्या की समजायचं कोणत्याही पिकावर भुरी येते. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी निसर्गाचा सगळ्यात सोपा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे उत्तरेकडून थंड वारं म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये उत्तरेकडून वारं थंड आले आणि आपल्या कानाच्या बाळ्या थंड पडल्या की कोणत्याही पिकावर भुरी बुरशी येते, करपा येतो. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सगळीकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे चांगली थंडी राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. रात्री अकरा वाजता अशी चांगली तीव्र अशी हे येईल, वारं सुटायला अकराच्या नंतर चांगली थंडी जाणवायला सुरुवात होणार आहे. म्हणून हे शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक हवामानाचा अंदाज एक इन्स्टाद्वारे देण्यात येईल, युट्यूबच्या माध्यमातून देणार येण्यात येईल. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.